तू त्या पोरासोबत लफड करशील तर त्या पोराची बायको काही सोडणार का तुला हिने लफड केलं जो पी एम म्हणून कामाला ठेवला ना बघा तो हो सोबत आजच्या टीव्हीच्या बाईटमध्ये बघा दिसत होता सारखा या त्या बाईचा संसार मोडलाही नाही त्या पोराच्या बायकोचा शरद पवार तो इतका गंदा आहे ना उसका सडा सडाय ना तो और बी सडेगा हा उसके पास कोई खडा रहेगा अशा हिने शिव्या दिलेल्या आहे माय जो शरद पवार पुरीचा नवरा घेऊन हिडती आणि ती मारणार नाही तर काय तुला तिथं बंद ग म्हणजे म्हणते तुला लफड्या करत फिर आणि बाकीच्या नवरेत असेल किंवा मित्र असेल त्या पुरीने काय केलं की मरायचं धनंजय मुंडे प्रायवेट पार्ट सड जायेगा गंदी नाली का किडा आहे तू मर जायेगा तू नवरेला कोणी असं शिवाय मेरे नाखून का मेल बी नाहीये चल चल कल रा पब्लिक के सामने तेरे जैसा गंदा मुझे चाहिए भी नहीं हे तेंदा मुंडे म्हणतेय धनंजय मुंडेला आणि धनंजय मुंडे तिकडनं गप शांतपणे Dunno, हा शिशु धनंजय मुंडे म्हटलंच पाहिजे त्याला कारण तो धनंजय मुंडेचाच मुलगा आहे धनंजय मुंडेने हे स्वतः हा कबूल केलेला आहे शिशू धनंजय मुंडेने स्वतः सांगितलं मीडियावाल्यांना की बाहेर निघा इथं धिंगाणा घालायचा नाही माझ्या घरामध्ये मी फार त्रास सहन करतोय धनंजय मुंडे जोपर्यंत शरद पवार सोबत होते म्हणजे अजित पवार शरद पवार सोबत होते आणि धनंजय मुंडे सोबत होते तोपर्यंत इच इला सुप्रिया सुळेला नाही तिला नाही तेच म्हणत होतं की माहिती उनके पास देई मग ओ लोक कुठ सुनते नाही मेरा रात रात रोड पे सोयी में, गाडी में सोई मेरे पास पैसे नाही ते अरे किती खोट बोलावं काय बाई तू आग मी हो तुझ्यासोबत नगरला आले ना त्यावेळेला खर करुणा शर्मा या महिलेवर दया यायला लागली आणि मीडियावर तिच्या दया जास्त लागली ला मीडियाने अगदी कोर्टाची जे काय कोर्टाने आदेश दिलेले आहेत ती प्रत कोर्टाच्या आदेशाची धनंजय मुंडे यांच्या वकिलाने मीडिया समोर ठेवली तरी सुद्धा मीडिया इतकं खोट वागतीये की करुणा शर्मालाच मीडिया प्रश्न विचारते की म्हणजे जे सकाळपासून चालू आहे की निकाल करुणा शर्माच्या बाजूने लागला करुणा शर्मा ही धनंजय मुंडेची पहिली बायको आहे असं कोर्टाने म्हटलंय आणि करुणा शर्माला कोटगीचे आदेश दिलेले आहेत आणि करुणा शर्माच्या जे हिंसाचार आहे कौटुंबिक हिंसाचार त्याच्या बाबतीत सुद्धा धनंजय मुंडे म्हणजे त्यांच्यावर कौटुंबिक हिंसाचार झालेला आहे असं कोर्टाने म्हटलेलं आहे असं म्हणजे एकंदरीत मीडिया सकाळपासून अगदी चालू आहे त्यांचं करुणा शर्माच्या घरी गेली मीडिया ज्या वेळेला हे त्यांनी काय त्यांच्या कानावर गेलं त्यावेळेला सकाळी पण बापरे धना दन दना दना जवळ पंधरा ते वीस अर्धा तास ब्रेकिंग चालू होती टीव्ही आणि तिच्या घरी गेली घरी <coughs> गेले असता शिशु मुंडे शिशु धनंजय मुंडे म्हटलंच पाहिजेत त्याला कारण तो धनंजय मुंडेचाच मुलगा आहे धनंजय मुंडेने हे स्वतः कबूल केलेला आहे शिशु धनंजय मुंडेने हा सांगितलं मीडियावाल्यांना की बाहेर निघा इथं धिंगाणा घालायचा नाही माझ्या घरामध्ये मी फार त्रास सहन करतोय हे सगळं मी सहन करतोय इथे अजिबात वाईट घ्यायच्या नाही बाहेर निघा आणि त्या माझा बाप बेस्ट नाहीये परंतु तो क्रूर पण नाहीये तो बेस्ट पप्पा नाहीये ती हिला काय वाटलं मुलं याच्याजवळ दिली म्हणजे यांच्या घरात मध्ये वाद होतील आणि मग कुठंतरी हा मला प्रॉपर्टी हिचं भांडण सगळं प्रॉपर्टीसाठी चालू आहे मी स्वतः तिला भेटलेली आहे म्हणून मी इतकं ठामपणे सांगते मी वारंवार सांगत असते मी का बोलते तिच्यावर मी स्वतः भेटलेली आहे तिला घरीच जाऊन तिच्या कळलं ना सांटाक्रुजला तिचा फ्लॅट आहे आणि तिथे ती तिच्या घरी जाऊन मी तिला भेटली इतकी खोटारडी बाई आहे ना की ती कि ती स्वत म्हणत होती कि मी दीपाली सय्यद मला भेटली दीपाली सय्यद मला म्हणजे हे तिचं बोलणं आम्ही दीपाली सय्यद मला म्हणत होती करुणा अजिबात माघार घेऊ नकोस आणि बिलकुल पिछे नाही हटने का मॅनेज मत हो उससे इतने करोड की प्रॉपर्टी तुझे मिलेगी दटी रे तेरे रेस पे मैंने उसको बोला मेरे पास प्रूफ नहीं है शादी का कुछ भी तो वो मुझे बोल रही थी कोई बात नहीं है लड़ती है लड़ती रहे जितनी प्रॉपर्टी उसको उसमें उस से तुझे आधी देनी ही पड़ेगी 아니 ती स्वतः क्यों नाही लू ना क्यों लूं मैं इतनी म्हणजे मी 50 करोड का लूं मी 100 करोडस का लूं प्रॉपर्टी तरी इतक्या करोडची आहे म्हणजे असं ती बाई स्वतः हा माझ्या पुढं बोललेली आहे मुलगा जे तिच्या विरोधात गेलाय ना तरी म्हणजे तुम्हाला तो मुलगा सांगा पोटची लेकर विरोधात जात आहेत म्हणजे मुलगी सुद्धा तिच्या बाजूने नाही मुलगा पण नाही ती म्हणते माझ्या मुलांना आहे ना टॉर्चर केलंय अरे तरुण मुलं मला सांगा खरंच तरुण मुलं कोणाचं ऐकतात का आणि मुलं जर ती लहानपणापासून तुझ्याजवळ आहे तर मुलं सगळ्यात जास्त तुझं ऐकतील त्याच नाही मुलं मुलांनी जर बघितलं असेल जर हिचं म्हणणं मला मारहाण हे त्या मुलाच्या समोर झालेलं आहे तो सांगतोय की हिने माझ्या बापाला मारलेले जर पुरुषाला एखादी बाई पुरुषावर हात उचले की पुरुषाचा हात तिच्यावर हिने जर त्याला मारायला हात उचलला असेल मग त्याने तिला मारलं हे तिच्या प्रत्यक्षदर्शी तिच्या पोटच्या पोराने सांगितलं सावत्र नाही किंवा बाहेरचं कुणी नाही ज्या मुलाला तिने नऊ महिने नऊ दिवस पोटामध्ये ठेवलं होतं त्या मुलाने सांगितलं की माझ्या आईनेच माझ्या वडिलांना मारलं होतं माझी आईच माझ्या वडिलांना मारत होती माझ्या डोळ्याच्या समोर आणि तिने स्वतः कबूल केलं की अगर वो मुझे मार रहा है तो फिर मारून घे काय झालं तिला कबूल करावं लागलं की हो तिने मारलेलं आहे मग तू जे म्हणते ना मला मारत होता म्हणून मी मारलं तर कदाचित हे उलट पण असू शकतं ना तू त्यांना मारत होती म्हणून त्यांनी पण तुझ्यावर हात उचलला असेल अगदीच परंतु याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट नाहीये की पुढच्या मुलांनी विरोधात जावं जीव सोडून दिले एखादी बाई खरं सांगते मी जीव सोडून देईल हा त्या तो मुलगा म्हणतो आमच्या वडिलांनी आम्हाला काहीच कमी पडू दिले नाही माझी आई खोट बोलतीये की पैसे नाहीयेत मला सांगा एक तिची रेकॉर्डिंग व्हायरल झाली मीडियावाल्यांनी पण ऐकले असेल आणि पब्लिकने पण ऐकली असेल ती काय म्हणते त्याला तू गंदा आहे तू मेरे नाखून का मेल बी नाही चल चल कल राहा पब्लिक के सामने तेरे जैसा गंदा मुझे चाहिए बी नाही हे तरुणा मुंडे म्हणतीये धनंजय मुंडेला आणि धनंजय मुंडे तिकडनं गप शांतपणे हा ठीक आहे ठीक आहे हा का बरं तो व्यक्ती उलट शिवाय देऊ शकत नव्हता इला म्हणजे त्या तेवढ्या क्लिप लक्षात घ्या खरंच तिने मार खाल्ला असेल का धनंजय मुंडेचा खरं सांगा खरंच हिने अत्याचार सहन केलेला असेल का अरे ही किती आकांत तांडव करणारी बाई आहे इतके सुख सुविधा हिने त्याच्याकडून घेतल्या त्याचबरोबर तिच्या बहिणीलाही हिने नाही का त्याच्यामध्ये ढकललं तिच्या बहिणीलाही हिने स्वतः सांगितलं तर मेरे ने दो करोड का घर बांधाय इंदौर में चलो मेरे साथ में दिखाती ती आली शान उसने बंगला बांधाय इसके पास से पैसे लेके उसको महिने ये आयडिया था तो मैंने बोला था क्योंकि ये मुझे पत्नी स्वीकार नहीं कर रहा था इतकी जळफुट इतकी नालायक ही बाई काय सांगायचं मला ही म्हणते की मी बीडच्या घरात मध्ये राहते चार काय तुला करस्ते ते बीडच्या घर बरं ही इत सुरक्षित नाही मुंबईला बघा हे म्हणजे किती अकलंचं बाहेर आहे आणि मीडिया सुद्धा किती हुशार आहे म्हणजे आकलनाच्या बाहेर आहे आपल्यासारख्या सारख्या लोकांच्या म्हणते मी इथं सुरक्षित नाही <coughs> आणि बीडमध्ये तिथं सुरक्षित आहे जिथं धनंजय मुंडेच साम्राज्य आहे जिथे धनंजय मुंडेच साम्राज्य आहे तिथे ही स्वतःच्या नावावर फ्लॅट घेते इथं हिला हप्ते भरायला पैसे नाही मीडिया तिला विचारत नाही की तुझ्याकडे इथं हप्ते भरायला पैसे नाही आणि मग तुला बीड मध्ये फ्लॅट घेतलाय तू तो फ्लॅट घ्यायला कुठून पैसे आले तुझ्याकडं ही म्हणते मी रात्रात भर रोड पे सोई मी गाडी पे सोयी मेरे पास पैसे नाही ते अरे किती खोट बोलावं काय बाई तू अग मी तुझ्यासोबत ज्या वेळेला नगरला आले ना त्यावेळेला तू मर्सडीज होती तुझ्याकडं मर्सडीज पर्स मध्ये ना गच्च भरलेली होती बंड लागली तुझी पर्स आणि ही बाई म्हणती माझ्याकडं पैसे नव्हते काय ते पोरगा म्हणताय मग मी झूठ बोल रही उसके पास उसने जानबूझ के सात साल तक किस्ती भरी नहीं जानबूझ के एक कोर्ट को दिखाने के लिए कि मेरे पास पैसे नहीं है अरे इला जर कुठ जायचं असलं ना त्या परावलं बोलते रे बेल बाप को मुझे गाडी भेज दे आणि ती लेकर फोन करत पापा मम्मी को किधर दर तो जा नाही माझ्या समोरचा विषय आहे माझ्या समोरचा उसको किधर तो जाणार आहे गाडी दो म्हणजे ड्रायव्हर गाडी तो माणूस बिचारा आपला इतके हाल केलेले या बाईने मी खरं सांगते मी का धनंजय मुंडे बाजू गेला लागली कारण मी डोळ्यानं बघितलंय मी तिच्या सोबत आहे ना पंधरा दिवस राहिले तुम्हाला सांगते म्हणजे राहिले म्हणजे काय मी तिच्या घरी मुक्कामी नव्हते पण नगरला जायचं कुठं जायचं असेल मी मुद्दा म्हणून मुद पंधरा दिवस तिच्यासोबत काढले किंवा मुंबईला मी दोन चार वेळा गेले त्यावेळेला दोन तीन वेळा तिच्या घरी गेले होते जे मी बघितले ना म्हणलं बाप रे हे फार विचित्र भयंकर आहे पैशासाठी इतक्या खालच्या धाराला माणसं जाऊ शकतात इतक्या खालच्या धाराला अरे देवा भयंकर आहे भयंकर ती बाई की आज पोटच्या मुलांनीच तिच्या विरोधात जावं आणि सांगावं ती म्हणून मेरा भाई नाही बहन मी बहिणी कोणीच नाही तू खोटारडी ते अडकले होते एकदा एकदा तुझ्या सोबत येऊन तुझ्या बहिणीने एकदा तुझं ऐकलं आणि ती फसली त्याच्यामुळे आता ती भविष्यात तुझ्यासोबत कधीच येणार नाही तुझा भाऊ तुझ्या तुझ्यासोबत येणार नाही येणारच नाही तुझ्या आईनं औषध खाल्लं होतं ना तू स्वतः सांगितलं तर मेरी मा बोल की इसके खिलाफ खिला इसिली ने दवाई खाई थी। जेहर खाया था म्हणजे हिच्या आईचं म्हणणं होतं त्याच्या विरोधात जाऊ नको आणि ही ऐकत नव्हती म्हणून तिच्या आईने विष पिलं होतं आणि ही त्याच्यावर ढकल तिथे म्हणजे ही बाई इतकी विचित्र आहे ना की फार भयंकर आहे आणि ही किती भयंकर आहे ना हे तिच्या मुलाच्याच तोंडून आहे का तिचा पोटचा सा मुलगा सांगतोय किती विचित्र आहे ही भयंकर विचित्र आहे ही बाई आणि मी स्वतः डोळ्याने आहे कानाने ऐकलेलं आहे की पैशासाठी ती किती खालच्या थराला जाऊ शकते बरं आता ही म्हटली की वाल्मिक कराडने मला कुठल्या ऑफिसमध्ये मारलं होतं म्हटली ना ती तर त्या ऑफिसमध्ये याच म्हणणं आहे की वाल्मिक कराडने मारलं सरकारी कार्यालयात मारलेले हे तिने आतापर्यंत का नाही बोलली ही का नाही ही मीडिया पुढे बोलली किंवा का ही तर फेसबुक आहे हिचा अकाउंट हि लगेच फेसबुकला येते का बर नाही बोलली का नाही बोलली की मला वाल्मिक कराडने मारलं होतं त्या गुंडाने मला मारलं होतं हे आतापर्यंत ती कुठंच एक ओळख तिने टाकलेली नाही आणि आज ती बोलते की वाल्मिक कराडने मला मारलं होतं किती म्हणजे काय बरं कोर्टाचा निकाल काय आहे कोर्टाने म्हटलं नाही ही त्याची पहिली बायको आहे अजिबात तर नाही कोर्टाने काय सांगितलं की तिला आ, पोडगी द्यावी तिला पोडगी द्यावी म्हणजे दोन लाख पोडगी मंजूर झाली काहीतरी सव्वा लाख तिला मुलगा सुज्ञ आहे म्हणून मुलाला नाही मुलीला लग्न होईपर्यंत पंच्याहत्तर हजार आणि हिला सव्वा लाख अशी काहीतरी ती पोडगी कबूल केली कोर्टाने म्हणजेच काय तर लक्षात घ्या मुलगा सुज्ञ आहे म्हणजे कदाचित मुलाने म्हटलं असं माझे नाही मागायची मुलगा बालिक आहे मुलगी नाबालिक आहे म्हणजे आई तेच मुलीचं चालतं कदाचित मुलाने म्हटलं असं मला नाही पाहिजेत मला माझा बाप देतोय मला काय हवंय ते तुला तुला का मी हे करू मुलगा मुलाने सांगा तुम्ही की आज कोर्टाने अजूनही म्हटलेलं नाही ही त्याची पहिली बायको आहे आजी बात नाही कोर्टाने काय आदेश दिले की जोपर्यंत निकाल लागत नाही तुमचा पूर्ण तोपर्यंत त्यांना त्रास तो द्यायचा नाही हे आदेश दिले तिने जे आरोप केले ते सिद्ध झालेले नाहीत खोट मीडिया पसरवतीये खोट त्यांच्या वकिलाने ते लेटर जे आहे ना कोर्टाचं ते सोशल मीडियावर सुद्धा टाकलेलं आहे फिरतंय सोशल मीडियावर मीडिया का बरं मीडियाने इतकं खोटं वागावं कशासाठी कशासाठी किती काय आव खरं सांगा मग काय कुठं चाललोय आपण काय करतोय खऱ्या अर्थाने ज्यांच्यावर अन्याय होतोय ना त्या दाते मॅडम सारख्या महिला मी पूर्ण नाव घेणार नाही त्यांचं जे रयत शिक्षण संस्थेच्या मुख्याध्यापकाने त्यांच्यावर म्हणजे विनयभंग केलाय त्यांचा त्या रयत शिक्षण संस्थेच्या मुख्याध्यापकाला अजूनही निलंबित केलेलं नाही शरद पवारांनी आणि उलट त्या मुख्याध्यापकांनी यांच्यावर आणखी उलट गुन्हे दाखल केले की बाबा ह्या बाईने आणि तिच्या नवऱ्याने चाकू आली होती मला मारायला काय आहो किती विचित्रपणा भयंकर भयंकर विचित्रपणा झालेला आहे भयंकर काहीतरी खोटं घ्यायचं लिपायचं काहीतरी खोटं घ्यायचं लिपायचं कुठं लिपताय तेही माहीत नाही कुणाचं कुठं कोणच्या कुणा भिंतीवर फेकताय तेही माहीत नाही फक्त फेकायचं वास काय राह मीडियाने हे करावं अरे खरंच खरंच तुम्ही चौथा स्तंभ पार कोसळवला रे ठेवलाच नाहीये काहीच बाकीच ठेवलं नाही बरं हीच मीडिया पहिलं तिला विचारते आणि तिसऱ्या कोर्टने म्हणजे न्याय दिया मी बहुत खुश होऊ काय ते रड रडायचं तिचं ते नाटक काय ते काय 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 नंतर हीच परत काय म्हणते परत मीडिया तिला लास्टला विचारत की हे अजून तुमचं नाही का हे फायनल कोर्ट कोर्टाचा निकाल नाहीये किंवा कोर्टाने अजून तुम कि तुम्हाला पहिली पत्नी घोषित पहिलं तेच म्हणतात की पहिली पत्नी तुम्हाला कोर्टाने मानलं नंतर तेच म्हणतात की नाही अजून कोर्टाने तुम्हाला पहिली पत्नी घोषित केलं नाही काही भूल तुम्हीच म्हणता घोषित केलं तुम्हीच नंतर म्हणता नाही केलं घोषित नंतर ती म्हणते हा अभि तक तो ऐसा कुछ नहीं हुआ नाही मग मेरा कोर्ट केस चलेगा ती म्हणते मी हायकोर्टात जाणार आहे कशासाठी माहितीये मला हे एवढे पैसे पुरत नाहीत दो में क्या होत आहे म्हणजे चाहिए फार विचित्र या फार विचित्र आहे खरं सांगते तुम्हाला फार विचित्र आहे जे आहे ते अगदी बरोबर मालासाठी तिला धनंजय मुंडे तिला असं ना की आता तिचे फोटो बघितले असन तुम्ही विदेशातले म्हणजे ती मय सिधी साधी मय भोलीवाली अरे तू वन पीस मध्ये फिरती वन पीस मध्ये फिरती तू विदेशात जाऊ साधी सिधी साधी मय बोलीवाली तुला जे लोक भेटलेत ना तेच सांगतील तू किती सीधी साधी किती बोलीवाली तुझ्या ज्यांनी शिव्या ऐकल्या ना धनंजय मुंडेला दिलेल्या माझ्या समोर दिलेला आहे तू माझ्या समोर फोन करून तेरा प्रायव्हेट पार्ट सड नाली का किडा तू मर जायेगा तू नवरेला कुणी असं शिव्यात येत इतक्या घाण बर आता मला आणखी एक सांगा इची जोपर्यंत धनंजय मुंडे शरद पवारासोबत होता तोपर्यंत कुणीच हिची काही फेर घेतली नाही कुणीच नाही हा लक्षात घ्या धनंजय मुंडे जोपर्यंत शरद पवार सोबत होते म्हणजे अजित पवार शरद पवार सोबत होते आणि धनंजय मुंडे त्यांच्या सोबत होते तोपर्यंत इच आईला सुप्रिया सुळेला नाही गई मग सुनतेही नाही मेरा उनको कुछ ना देना नहीं वो नाही देखते भी नाही मेरी तरफ इन लोगो का वरद हसत आहे शरद पवार तो इतका गंदा आहे ना उसका सड़ा है ना तो और सडेगा हा उसके पास कोई नाही खडा रहेगा अशा हिने शिव्या दिलेल्या आहे जो शरद पवाराला वो तो इतनी गंदी मौत मरेगा ना की बस उसकी वजह से वो इतनी मस्ती आई है इसको वही इसको छुपाता है क्योंकि उसके सब उसके भी सब काले कारनाली इसके पास है ना अगर वो इसको सपोर्ट नहीं करेगा तो ये फिर ओपन करेगा वो क्या अच्छा है क्या वो सुप्रिया सुले काय काय सुप्र वो तो ती म्हणत होती सुप्रिया सुले माझ्या नवरेला रात्री बाराच्या नंतर फोन करती बोलून घेती खे करू ना रंजमंडे वाय ग ही ओ बेवडीए एक नंबर की ओ शराब के फिर इसको फोन करती है हे ही बाई बोललेली बर का करुणा शर्मा आणि म्हणजे आज ज्या वेळेला भाजपचं सरकार आलं मला सांगा ज्या वेळेला हे लोक म्हणतायत ना की भाजपचं सरकार कोर्ट मॅनेज करतं भाजपचं का बरं कोर्ट मॅनेज केलं नाही तिला पोडकी पण पो दिली नसती मग भाजपच्या सरकारने मला सांगण्याचा उद्देश हा आहे की भाजपच्या सरकारवर नाव नका ठेव त्यांना ते सरकार कोणाच्याही अध्यात्म नसतं ते सरळ मार्ग आहे हा ते शरद बाबांसारखं नाहीये बरं का शरद बाबा आहे ना त्या दाते मॅडमचे वकील पण विकत घेतोय राहत शिक्षण संस्थेतल्या दाते मॅडमात त्या ज्या ज्या वकिलाला केस देतात ना तो वकील सुद्धा विकत घेत आहेत की तिची केसच घेऊ नको आता त्यांची केस आहे ना मी सदावर्तेकडे दिली हा सदावर्ते मला म्हंटले पर्याय नव्हता काय अगदी ज्या गोष्टीसाठी ज्याला चांगलं त्याला चांगलंच म्हटलं पाहिजे सदावरती तिला म्हटलं की तोच काय त्याचा बापही मला विकत घेऊ शकत नाही मला टेन्शन घेऊ नका तुम्ही तुम्हाला न्याय देणार म्हणजे देणार असलं हे जे काय आहे ना चालू गौड बंगाल वाईट विचित्र परिस्थिती महाराष्ट्रात मध्ये कोण कुठली बया ही आली महाराष्ट्रात आणि ही बायकांना म्हणती लढो आप लढो अग बाई आमचे संस्कार असे आहेत ना की माझ्या नवऱ्याने त्रास दिला ना तर मी माझ्या लेकी येऊन बाहेर निघले माझ्या जावेने माझ्या हिश्श्याचं घर विकलं मला एक रुपया सुद्धा दिला नाही मी नाही तिला काय तिच्यावर केस केले ना काय आणि आतापर्यंतच सगळं त्यांचं करत आले हे संस्कार आहेत आमचे ते लढून हे करून काय आता जर माझ्या मुलींना म्हटलं ना, ना कुणी की बाबा तुमचा बाप माझ्या मुली डायरेक्ट म्हणतात आमची आईच आमचा बाप आहे आणि आमची आईच आमची आई आहे आम्हाला माहित नाहीये बाप माझी माझी आई स्वतः त्यांना समजवण्याचा प्रयत्न करते की जाऊ दे मग तो म्हातारा झाल्यावर तुझ्या आईला सांभाळूच लागणार त्याला कोण सांभाळणार नंतर माझ्या मुली म्हणतात तिला सांभाळूच देणार नाही आम्ही ना ना ना। कारण त्याने किती त्रास दिलाय ना आम्ही डोळ्याने बघितले तुझे मुलं विरोधच जातात ग तुझ्या ह्याच्यातच समजून घे ना काय तू तू काय आहे तू चांगली असती तर तुझी मुलं तुझ्यासोबत उभी राहिली असते आज तुझे मुलं जर म्हणतायत की तू वाईट आहे तूच त्यांच्या बापाला मारत होती अगं हारली बाई तू इथं तू करोड रुपये दिवशी करुणा शर्मा परंतु ना तुला समाधान कधीच लाभणार नाही एवढं लक्षात ठेव तू म्हणलीच आज मी समाधानी नाहीये तुला पैसा हवाय फक्त पैसा वास ते लेकर म्हणतात की हिच्यामुळं आम्ही मानसिक म्हणजे हिच आहे ना हिने आम्हाला सुद्धा मानसिक त्रास दिलाय हिने आम्हाला सुद्धा पुढच्या पोरांनी म्हणावं अगं इथंच हारली तू कोर्टात मी म्हणते ना हायकोर्टामध्ये जिंकशील तू हायकोर्टात सुद्धा जिंकशील तू ये ना पार सगळे तू प्रॉपर्टी पण दिली तुला तू पण जिथं तुझे मुलं तुझ्या विरोधात गेले पण एक नाही दोघही मुलगा पण आणि मुलगी पण हरली करुणा शर्मा होती तिथेच अगं संपला तुझा विषय तिथेच कसले तुझी अग नऊ महिने फोटो ठेवलंय तू त्यांना कसं कसे काय मुलं विरोधात जातील का तू म्हणती माझ्या मुलांवर प्रेशर प्रेशर शक्य नाही जवळ आणि बाप काय आणणार आहे मुलांवर प्रेशर काय आणणार आहे बापाना अग किती खोट बोलती तू म्हणती की धनंजय मुंडे काय अशा बायकांना सांभाळतो त्याची पोरगी रेल्वेने जाते लोकलनी धक्के खात कधी गेली ती जर लोकलनी धक्के खात गेली असती ना तर तू तिच्या सोबत गेली असती तू व्हिडिओ बनवला असता टाकला असता सोशल मीडियाला हे बघा माझी मुलगी लोकलनीच धक्के खात जाते अगं तुझ्या मुलांना सोडवायला आणायला सुद्धा तिथं गाड्या आहेत मी मी स्वतः डोळ्याने बघितलेलं आहे किती खोटं बोलावं किती खोटं बोलावं कशासाठी नऊ म्हणजे बायकॉशी असती ना बायको ख म्हणजे भारतीय नारी सांगते की ती नवऱ्याचं सुख समाधान बघत असते फक्त हा तिला फक्त नवऱ्याचं सुख आणि समाधान हवं असत बाकी तिला काही घेणं नसत माझा नवरा आहे ना सगळ्या संकटातनं बाहेर येऊ दे माझ्या समोरचा किस्सा चाकण मधला जी माझ्याकडे मी नेहमी बोलत असेल ज्या बंगार माणसाबद्दल त्याच्या बायकोने त्याला इतकी साथ दिली तुम्हाला सांगते खरंच त्या बाईला सल्यूट आहे माझा याने दुसरं लग्न केलं शिवाय तिची सही घेऊन खोटी तिच्याकडनं फसवून सही आणली स्टॅम्प पेपरवर की कुठली तरी जमीन खरेदी करायची सही कर त्या माऊलीनं केली आणि इकडे ते प्रतिज्ञापत्र बनवलं की माझी या लग्नाला संमती आहे आणि याने एका ऑफिसच्या पोरीसोबत लग्न केलं तिच्या समोर घराच्या समोर त्या पूर्वी आणून ठेवलं दररोज ती पोरगी बघत होती रक्त जळत होतं तिचं पण हा नीच माणूस त्याच्यामुळे ती काहीच बोलत नव्हती पण शेवटी एक दिवस तिचाही बाग सुटला किती दिवस ना, थी थी ना, ना ती सहन करणार इतकी हल्ली ना तिने ती बाई ह्या राजश्रीताई येत ना ह्या गरीब आहेत ह्या राजश्रीताई ना ती आमच्या चाकण जी आहे ना तशी पायत होती अशी मारली ना तिने ती पळत सुटली जिथून आली तिथेच गिरी परत लग्न पिघणं कोर्ट मॅरेज स्वतःधिरेडीवरची केस टाकली तिथं इतका नीचपणा केला इतका नीचपणा पण पन त्या माऊलीने त्याला कधीच सोडलं नाही कधीच नाही अगदी कमरेला पदर खोचून त्याच्यासाठी ती जिथं तिथं उभी राहिली सुधारणार उधारणार नाही असे सांगते बायका कशा हसतात बर का आमच्या महाराष्ट्रीयन स्त्रिया तर हे असं जे काय आहे हे फार खोटंच होता आज मीडियाने पण जनतेसमोर मांडलेलं आहे फार चुकीचं आहे हे नको असं व्हायला खरं जे खरं आहे ते मांडा ना जे खरं आहे ना ते मांडा आणि बाई ज्या फडणवीस साहेबांना वारंवार तू बदनाम करण्याचा प्रयत्न केले करते ना की फडणवीस का उसको उसके सिरपे हात आहे आमक अगं त्या फडणवीसांचा जर सिरपे हात असताना तर तुझ्या बाजूने दोन लाख पण तुला मिळू दिले नसते त्यांनी ती लोक कोर्टाच्या कायद्याच्या कामात मध्ये नाही आडवी येते आणि फडणवीसांचं नाव घेऊ नको सारखं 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 तुझे तुझ्या अवकाळच नाहीये तू फडणवीसांचं नाव घेऊ तुझी लायकीच नाहीये तू फडणवीसांचं नाव घ्यावं कळलं का बाई तू पैशासाठी हापापलेली बाई दलिंदर हा त्या फडणवीसांच्या नावावर एक कुठं शॉप पण नाहीये वर्कशॉप एखादं कुठं कंपनीचा आहे ते तू नको त्या फडणवीसांचं नाव फेसाळलेली बाई तू ही म्हणते की जेल मेरू मयवडा के जेल मे मेरू मय तीन महिना जेल मे रही इतना महिना का राहिली आ तू त्या पोरासोबत लफड करशील तर त्या पोराची बायको काय सोडणार का तुला हिने लफडं केलं जो पीए म्हणून कामाला ठेवला ना बघा तो चष्मे हवा हो सोबत आजच्या टीव्हीच्या बाईट मध्ये बघा दिसत होता सारखा या त्या बाईचा संसार मोडलाही नाही त्या पोराच्या बायकोचा त्या पोराचा इथं भोजकीच्या ब्रिज खाली अशी कुत्र्यासारखी तुडवली ना त्या पोराने त्या पोराच्या बायकोनी दोघांना पण आणि म्हणून ती केसमध्ये गेली होती आतमध्ये काय संबंध नाही तिथं पण अंदर डाला आता तू त्या पोराच्या त्या त्या पोरीचा नवरा घेऊन हिडती आणि ती मारणार नाही तर काय तुला तिथं पण म्हणजे मुंडे तुला पुढे करत फिर आणि बाकीच्या त्या ज्यांच्या नवर्यात असेल किंवा मित्र असेल त्या पुरीने काय केलं की म्हणायचं तिथं म्हणजे मुंडे अरे काय हाय की नाही काय जरा तरी लाल ते पोरं बघतायत रात्र दिवशीचं नाटक म्हणून ते पोरं हिच्या विरोधात गेलेत ते मुलं बघतायतर दिवशीचं नाटक म्हणून हिच्या विरोधात गेले मुलं की ही नालाय की ही चांगली नाही आमचा बाप चांगलाय हिने आम्हाला सुद्धा त्रास दिलेला आहे ज्या वेळेला याच्या भांडाणं चालू होते त्यावेळेला याने आम्हाला सुद्धा बाहेर काढलेली आहे ही भीडला घर घेती ही भीडला घर घेती फ्लॅट आणि म्हणते की मेरे पास किस्ती भरणे केली पैसे नाही पर बीड मे से लिहिते तू प्रॉपर्टी घासेली तू नाही बीड मे हाय बाई आतापर्यंत ते वाल्मिक कराडकाचा मित्र आहे हा ज्या वेळेला हे प्रकरण उघडकीस आलं त्यावेळेला म्हणली वाल्मिक वाल्मिक कराडकाचा मित्र आहे बाबा आज तर डायरेक्ट म्हणली उसने मुझे मारा मग ज्या वेळेला हे संतोष देशमुखांचं प्रकरण घडलं तेव्हापासून तू का बरं नाही म्हणली आतापर्यंत मला वाल्मिक कराडने मारलं म्हणून आज म्हणती मीडिया काय काय जोडावं खर भयंकर आहे हरकत नाहीये माझी विनंती आहे जनतेला की खरंच आणून घेण्याचा प्रयत्न करा कुणाचं तरी आयुष्य उद्ध्वस्तन खूप व्हायला कुठलीही गोष्ट तिथपर्यंत येण्यासाठी फार वेळ लागतो आणि असं नाही हो असं नाही व्हायला पाहिजे ठीक आहे ना खरं असेल ना तर नक्कीच ते पण मी डोळ्याने बघितले आणि मी कधीही खोटं वागणार नाही खरं सांगते मी स्वतः एकेकाळी शिव्या देत होते धनंजय मुंडेला मी किती शिव्या दिलेल्या आहेत बाईसाठी किती शिव्या दिलेल्या आहेत मी धनंजय मुंडेला बघितलं असेल तुम्ही लोकांनी मला खरं धनंजय मुंडेच्या एका कार्यकर्त्याचा एक फोन सुद्धा आलेला नाही मला काय त्यांच्या कमेंट आल्या असतील चुकीच्या फेसबुकला परंतु एका सुद्धा कार्यकर्त्याचा मला फोन कधीही आलेला नाही कधीच नाही किती मी त्या म्हणजे हे केलं होतो त्या काळात मध्ये जेव्हा हिने ते आरोप केले होते त्याच्यावर किंवा तिच्या ते काय बीडमध्ये जाऊन काय राडा झाला होता त्यावेळेला पण ही बाई मात्र एक नंबरची खोटारडी आहे आणि ही कशी खोटारडी आहे हे तिच्या पोटच्या पोराने इंस्टाग्रामला भली मोठी एवढी मोठी पोस्ट टाकली तिथं काय सांगते की हजारो कोर्टात मध्ये जिथं तिच्या पोटची विरोधात गेले ना संपला खेळ तिथेच विषय संपलेला आहे साईवडे दादा दा म्हणूनच सांगते मीडियाच्या बातम्या किती बघायच्या आपल्यावर अवलंबून ठेवा अक्षरशः मी सकाळी ते म्हणजे हित या बातम्या चालू आहे का म्हणून मी दुसरं काहीतरी बघायला जायची आणि पंधरा मिनिटांनी परत त्याच्यावर यायची की काय चालू आहे नवीन काही हेडलाईन आली का तर ते परत तेच दाखवत होते परत तेच परत तेच परत तेच म्हणजे इतकं मीडियावाल्यांनी बाबा काय सांगायचं आणि सगळं खोट खोटं घट खरं काय आहे की कोर्टाने त्यांना आदेश म्हणजे कोर्टाने पोटगी तिला मंजूर केली पोटगी आणि बाबा ह्याच्यानंतर तिला त्रास द्यायचा नाही असे आदेश दिले ही म्हणते की नाही बच्चों की वजह से वजे मेरी बात होती उनसे होती है हमारे दो बच्चे है हमारे भयंकर जे आहे तिचं हरकत नाहीये तिचा एक जो व्हिडिओ फिरतोय ना उद्या मी ते रेकॉर्डिंग मी ते ऐकून तुम्हाला आणि मग त्याच्यावर तुम्ही गेस करा की धनंजय मुंडे नीला मारला आहे का तिचा मुलगा जे म्हणतोय शिशु मुंडे की माझी आई माझ्या बापाला मारत होती हे खरं आहे ते रेकॉर्डिंग ऐकल्यानंतर तुमचं अगदी डोकं ठिकाण राहील तर उद्या मी नक्की ते रेकॉर्डिंग तुम्हाला ऐकवेल की ही धनंजय मुंडेला कुठल्या भाषेत बोलते त्याच्याहून कळेल की खरंच ही बाई इतकी सभ्य आहे का इतकी सभ्य आहे का ही बाई चला हरकत नाहीये मस्त खास वस्तर हा जगा आणि जाग उद्या उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच तोपर्यंत तुमची संगीतातैवान खेळ गुड नाईट शिवरात्री स्वामी समर्थ जय हिंद जय महाराष्ट्र जय हिंदू राष्ट्र सगळ्यांना विनंती असेल जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा जे जुने आहेत त्यांनी कमेंट आणि लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा लाईक करा तुमची लाईक फार महत्त्वाचे आहे